गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सत्तेच्या जोरावर लोकहिताची कामं करण्यापेक्षा लोकशाही संपवून जनतेचे अधिकारच काढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे परिवर्तनाशिवाय पर्याय नाही हे ओळखून समाजवादी अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी, प्रलंबित सर्व प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केले. येथील मधुबन सोसायटीत झालेल्या सभेत ते बोलत होते. बावचकर म्हणाले, गेल्या 15 वर्षात शेट्टी आणि माने यांनी देशाचे धोरण ठरवण्यासाठी, जनतेच्या हिताचे निर्णय करण्यासाठी संसदेत कधी आवाज उठवला नाही. परिणामी जनतेला महागाई, बेरोजगारीसारख्या गंभीर प्रश्नांना तोंड द्यावे लागत आहे. शेतकरी, कामगार, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनताही सरकारच्या धोरणामुळे नाराज आहे. शहराचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणाऱ्या उद्योग व्यवसायावर हजारो कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मात्र हा व्यवसाय अडचणीत असला तरी या उद्योगाकडे सरकारचे दुर्लक्ष आहे. एकूणच काय, हे सरकार जनतेच्या हिताचे नव्हे तर भांडवलदारांचे असून बहुमताच्या जोरावर लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र मतदारांनी आपल्या मताच्या अधिकाराचा वापर करून हा प्रयत्न हाणून पाडून परिवर्तन घडवण्याचे आवाहन आहे. सदा मलाबादे यांनी भाजपने दिलेले एकही आश्वासन पूर्ण केले नाही. केवळ जनतेची दिशाभूल केली जात असल्याने परिवर्तनाची चळवळ बळकट करण्याचे आवाहन केले. यावेळी मदन कारंडे, राजू आलसे, योगेश कांबळे, आलम मोमीन, पाटील, अत्तारसर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.